माझी माय मराठी. आज संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, सावतामाळी अशा अनेक संतांनी माझ्या माय मराठीचे गोडवे अगदी साध्या आणि सोप्या भाषेत लोकांना काव्यरचनेतून समजावून दिले. संत जनाबाईने जात्यावर दळण दळत असताना साध्या काव्यरचनेतून विठ्ठलाची स्तुती केली. कांदामुळा भाजी अवघी विठाई माझी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, ऐसे दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. अशा अनेक काव्यरचनातून, अभंगातून अगदी मराठी समृद्ध झाली. कुठलेही शिक्षण नसताना आपल्या या संतांनी आपल्या मराठी साहित्याचा पाया उभा केला. कवी कुसुमाग्रज, पु ल देशपांडे, बासी मर्ढेकर, श्रीमती इंदिरा संत, गोदावरी परुळेकर, दुर्गा भागवत अशा अनेक साहित्यकारांनी आपली मराठी समृद्ध करण्याचा प्रयत्न सातत्याने केला. अशा सुंदर शब्दांनी नटलेली माझी मातृभाषा माय मराठी, तिचे गोडवे गाताना शब्दही अपुरेच पडतात. मराठी भाषेचं वर्णन करत असताना जिल्हा परिषद शाळांमधील नव्वदच्या दशकातील एक गाजलेलं गाणं मात्र आठवतं.